मिरची. हा काय? कांदा. हा काय? चष्मा. हे काय? द्राक्ष. काय? द्राक्ष. हे काय बरं? गाजर. ही काय? केळी. हे काय बोला? अननस. मका. संत्री. Very good. हा काय? लिंबू. हे काय? वांग. हे काय माझ्या हातात? रिमोट. हे काय माझ्या हातात? वजन. हा, हे काय? शॉर्पनर. हा काय? खोडरबर, इरेझर. Very good. आणि हा कोण आपला? एका जणाच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाणार आणि मग स्पर्शाने तुम्हाला काय करायची? वस्तू ओळखायची. बरोबर आहे? काय करायचं? स्पर्शाने वस्तू. सांग मला काय काय येतं सांग. लाव पुढे हात लाव, घे पुढे हात घे. काय हे? खोडरबर. चला पुढे ठेव, वस्तू ठेवत जा. लाव पुढे हात लाव. हा हा, काय तो? Very good. चला पुढे. काय ते? शॉर्पनर. चला चल पुढे. काय हे? वजन. चला ठेव पुढे पुढे. हां बघ काय आहे बरं हे? रिमोट. Very good. हां पकड हातामध्ये, स्पर्श बघ त्याला काय आहे ते मला सांग. दोघे हाताने स्पर्श कर बेटा, दोघे हाताने स्पर्श कर. काय सांग, तो करेल बरोबर. सांग बेटा, दोघे हाताने स्पर्श कर, दोघे हाताने स्पर्श कर त्याला, दोघे हाताने स्पर्श कर. असं असं बघ नीट स्पर्श कर बरं. काय बघ, काय आहे ते ओळख बरं. बघ नीट बघ. व्हेरी गुड, वांगा. छान, व्हेरी गुड. चला हे घे हातात धर. हां सांग. हो व्हेरी गुड, मक्कीचा बुट्टा. छान, व्हेरी गुड. मग स्पर्श करायला याच्यासाठीच सांगितलं तुम्हाला. चल हात लाव, याला हात लाव बेटा. व्हेरी गुड, अननस. हे घे धर हातात. व्हेरी गुड, धर हातात. नीट नीट नीट, दोघे हाताने स्पर्श करायचा बेटा, दोघे हाताने स्पर्श करायचा बघ नीट. व्हेरी गुड, मिरची. छान. म्हणून स्पर्श सांगितलं तुम्हाला मी. दोघे हाताने स्पर्श करायचा त्याला. हां दोघे हाताने. अरे पडलं ते खाली. हां केळी होती, बरोबर बरोबर. चला व्हेरी गुड. हे धर. काय आहे? व्हेरी गुड, गाजरा. चला छान छान छान. हो हो धरेल ना तो.
चष्मा, व्हेरी.
शॉर्पनर.
शॉर्पनर. दे बेटा एक एक वस्तू तिच्या हातात. खोडरबर.
कांदा.
कांदा, व्हेरी गुड. चल, हात स्पर्श करायचा व्यवस्थित. वजन.
चष्मा.
चष्मा, व्हेरी गुड. दे बेटा, एक एक वस्तू दे तिच्या हातामध्ये.
शिमला मिरची.
आणि ती का नीट बघ, नीट तिला दोघी हाताने स्पर्श करू दे. दोघी हाताने स्पर्श कर बेटा, व्यवस्थित कर, व्यवस्थित कर बघ.
अंगूर.
Very good.
गाजर.
Very good. किती निघून गेले बेटा ते आपले, निघून गेले. देते.
केळी.
केळी. चला पुढे.
संत्री.
Very good. नाही, दुसरं दे ना बेटा, अजून आहे ना, दुसरं दे, दुसरं दे. शोध व्यवस्थित, दोघी हाताने बघ, चेक कर त्याला, दोघी हाताने चेक करायचं बेटा.
वांगा.
Very good. दे बेटा, पुढचं दे अजून. हां, दे.
अननस.
अननस, व्हेरी गुड. दे पटापटा पटापटा ओळखायचं.
रिमोट.